तर आता सध्या 3च टोमॅटो थोडे मोठे झालेले आहे. बाकीचे टोमॅटोज तुम्हाला मी दाखवलं, छोटे छोटे छोटेच आहे आणि मग तेवढे छोटे तोडले तर मग ते कडूसुद्धा लागतील. तर पण नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे वाजलेले आहे 10:30 आणि व्लॉगला लवकर सुरुवात करते. आणि काल व्हिडिओ आला नाही कारण की मला बेलाला डेंटिस्टकडे काल घेऊन जायचं होतं आणि सध्या खूप जास्त कामं आहे बाहेरची करावी लागतात आणि मग व्हिडिओ काय शूट करायचा तर तो पण प्रश्न पडतो, म्हणून मग काय व्लॉग येत नाही आहे. आणि आता काही दिवस असंच होऊ शकतं, काही दिवस व्लॉग येणार, काही दिवस व्लॉग नाही येणार, कारण की खूप जास्त कामं पेंडिंग पडलेले आहेत आणि गणपती बाप्पाची सुद्धा तयारी करायची आहे. मम्मी पण आता भारतात जाणार आहे, तर मग त्या बाबतीत पण खूप वेगळ्या प्लॅनिंग आहे, म्हणजे प्लॅनिंग केलेले आहे आम्ही. तर बघू, म्हणून तर रोजचा दिवस आहे ना जो खूप बिझी चालला आहे आणि मग व्हिडिओ शूट करायचं म्हटलं का मग वेळच मिळत नाही आहे. तर तुम्ही विचार केला जर आता व्हिडिओला सुरुवात करते. आणि काय झालेलं आहे तुम्हाला माहिती आहे, खूप दिवसापासून मी सांगते तुम्हाला का सध्या खूप पाऊस चालू आहे, त्यामुळे मग आपल्याला गार्डनची काही जी क्लिनिंग आहे ती करता येत नाही आहे किंवा आपले समोर पार्किंग एरिया आहे तिथे क्लिनिंग करता येत नाही आहे. आता मला झाडाला पाणीसुद्धा द्यायचं आहे, पण आजूबाजूला ना गवत खूप आलेलं आहे, तर तुम्हाला मी दाखवते. आणि बॉक्सवूड ट्री आहे ना, त्याला जेव्हा कडक ऊन असतं ना तर त्याला 5 लिटर पाणी लागतं याला, हे बघ, त्याला 5 लिटर पाणी द्यावं लागतं. तर आता या झाडाला पाणी देते, आजूबाजूचं जे गवत आहे ते पण काढून घेते मी आणि टॉमॅटोज आहे ना ते पण तोडून घेते, थोडेसे हिरवे टॉमॅटोज आहे, त्याची चटणी बनवता आली तर मग बनवून घेऊ. हे जे पूर्ण गवत आहे ना हे पूर्ण क्लीन करायचं आहे. परत हे पॉटमधलं आजूबाजूचे जे आलेले आहे ते इथे, परत परिबेलाच्या ज्या सायकल्स आहे समोर तिकडे हे सगळं क्लीन करावं लागणार. आता डेली कसं दोघींची सायकलिंग असते ना, त्यामुळे इथेच आम्ही सायकल ठेवतो लॉक लावून. परीची इथे वॉटर पेंटिंग चालू आहे आणि काल पण करत बसली होती आणि आता पण सकाळीच ती करत बसली. तिला खूप आवडतं आणि वेगवेगळी पेंटिंग केलेली आहे.
हे काल बनवलं होतं मी.
किती सुंदर पेंटिंग केलेली आहे तिने, खूप छान बाबू, एकदम असं नाही का, खूप छान मस्त.
आणि हे आता केला मी.
तर तिचं पेंटिंग करणं चाललंय, ते बरं आहे, तेवढंच बिझी ना कार्टून बघण्यापेक्षा, तर ह्यामध्येच ती बिझी आहे. आणि पेंटिंग पूर्ण झाली ना परी, दाखव मग सगळ्यांना. ओके बेला, दीदीला डिस्टर्ब नको करू. हां, परी काय करत बसली ना तर बेला येते तिला डिस्टर्ब करायला, म्हणून मी तिला आत्ताच सांगितलं का अजिबात दीदीजवळ जाऊ नको आणि तिला डिस्टर्ब करू नको. घरातली क्लिनिंग तर झालेली आहे आणि आता लवकरच स्वयंपाकाची तयारी करते मी, पण अगोदर गार्डनमध्ये जाते. चला, किती छान फुलं आलेली आहे ते बघा, ते पूर्ण झाड भरून गेलं.
आणि इथे सुद्धा भरपूर फुलं आलेली आहेत आणि काही झेंडूची सुद्धा फुलं आली होती, पण मम्मीने काय केलं, आपला देवारा आहे ना, देवपूजा करताना ती वाहिली आहे. समोर तुम्हाला दिसत असेल, ते आहे पंपकिनचं झाड आणि त्याला फुलं सुद्धा आलेली आहेत. ते बघा, आता काही दिवसांनी पंपकिन सुद्धा येतील. हे बघा, इथे आलेले आहे टॉमॅटोज. इथे जेवढे पण टॉमॅटोज आलेले आहेत ते आता मी काढून घेते आणि त्याची चटणीच बनवता येईल. हे बघा, इथे आहे टॉमॅटोज, परत इथे इथे भरपूर टॉमॅटोज आलेले आहेत, परत इथे खालच्या साईडला पण आलेले आहे. पण असेच आम्ही पोर्तुगालवरनं आलो होतो ना, तर अशीच भरपूर टॉमॅटोज आली होती आणि मी विचार केला आता तोडू उद्या. आणि जर तोडायला गेलेच मी तर मग काय झालं माहिती का, सगळे ते उंदराने खाऊन घेतलं आणि इतका त्रास देत आहे ना तो उंदीर. आता जेवढे आहेत ना तेवढे आता मी तोडून घेते, म्हणजे मग कसं यूज तरी होईल. मग काय फायदा एवढी मेहनत घेऊन सगळं ते उंदरानेच खाऊन घेतलं. चला आता हे एका साईडला परत बांधून घेते मी टॉमॅटोचं झाड, कारण की ना टॉमॅटो आलेले आहे ना ते एका साईडला ते वाकलेलं आहे आणि आपल्याला क्लीन पण करायचं आहे पूर्ण गार्डन. कधी मुहूर्त लागतो बघूया, कारण की मनोजला पण सध्या खूप जास्त कामं आहेत, त्यामुळे त्यांना वेळ मिळत नाही आणि मी एकटीने 2 जणं तरी लागतात हे सगळं क्लीन करायला. आणि मनोजने क्लीन केलं ना तर मग कसं ॲटलिस्ट जो गवताचा जो म्हणजे हे जे गवत आहे मला ते डस्टबिनमध्ये सुद्धा टाकता येईल. तर आता सध्या 3च टोमॅटो थोडे मोठे झालेले आहे, बाकीचे टोमॅटोज तुम्हाला मी दाखवलं छोटे छोटे छोटेच आहे आणि मग तेवढे छोटे तोडले तर मग ते कडूसुद्धा लागतील. तर पण आजचं ऊन आहे ना एकदम मस्त आहे, असं वाटतं थोडा वेळ ना असं गार्डनमध्ये येऊन बसावं उन्हामध्ये, तर ते पण खूप गरजेचं आहे, कारण की ऊन फक्त एवढ्या या 3-1 महिन्यामध्येच मिळतं आणि खूप असं हार्श नाही आहे, थोडंसं असं चांगलं आहे. म्हणजे उन्हात जरी अर्धा तास जरी बसलं ना तरी पण असं एकदम असं वाटणार नाही का खूप कडक उन्हामध्ये बसलेलो आहोत आपण. चला आता मी ना याची चटणी करून बघते. टॉमॅटोज तोडून ठेवले, तर मी आता विचार केला हे जे कपडे झालेले आहेत वॉशिंग मशीनमधून जस्ट ड्राय झालेले आहेत तर ते आता मी घडी घालून ठेवते आणि मग झाडांना जे आपला पार्किंग एरिया आहे ना त्या झाडांना पाणी देते.
हाँ, तो I think यही है ना,
आणि हे वेळेवर घडी घालून ठेवलं ना तर सापडतात सुद्धा.
आरटीओ वाला लोकेशन
आणि आठवड्यातनं 3दा तरी मी वॉशिंग मशीन लावते.
हाँ, तो 300 वाला, 300 300 300।
नॉर्मल सर्वांना माहीतच आहे, व्हाईट कपडे वेगळे, परत जे कलरचे कपडे आहेत ते वेगळे.
परीची पेंटिंग झालेली आहे आता आणि तिला मी सांगितलेलं आहे, तू जेव्हा पण पेंटिंग करशील, काय असे फ्लोअरला असे डाग वगैरे लागत असतील तर हे लगेचच व्यवस्थित क्लीन करून घे. तर ती तर जसं सांगितलं तसं तिचं हे रुटीन असं, जेव्हा पण पेंटिंग करणार ती हे सगळं व्यवस्थित क्लीन करणार आणि त्यासोबतच ते ब्रश वगैरे आहे ते पण आता वॉश करणार. आणि जेवढे पण बॉटल्स आहे कलरचे ते पण तिने पुसून ते व्यवस्थित ठेवलेले आहे तिथे. परी दाखवते व्यवस्थित ठेवलेले तू. हे बघा, हे सगळं तिने व्यवस्थित ठेवून दिलं पुसून आणि एका साईडला ते ठेवून आता सध्या ती संध्याकाळी पण बसणार म्हणून आता या वस्तू तिने तिथे TV युनिटच्या खाली ठेवलेल्या आहेत. आता हे सगळं ती किचनमध्ये घेऊन जाणार आणि वॉश करणार. झाडांना पाणी दिलं आणि काल मी काय केलं, चटणी बनवून ठेवली आणि ही चटणी फ्लॅक्सीडची आहे. फ्लॅक्सीडमध्ये म्हणजे भाजून घेतलं, त्याच्यामध्ये मग भरपूर कढीपत्ता, लसूण, अख्खी हिरवी मिरची, शेंगदाणे, जिरे, तीळ हे सगळं ना मिक्स करून थोडंसं असं हलकंसं आपण गरम करतो ना तसं करून याला मीठ टाकून ग्राइंड, गार झाल्यानंतर ग्राइंड करून घेतलं. आणि खूप खूप पौष्टिक आहे ही चटणी. आणि मध्ये मध्ये मी नेहमी ना काही ना काही बनवत असते, तुम्हाला माहिती आहे. तर मग भरपूर फ्लॅक्सीड होती आणि त्याचे तुम्हाला माहिती मी आपले जे सीड्स आहे ना त्याच्यामध्ये पण यूज केली होती आणि परत उरली होती, मग चटणी बनवून पण अजून उरलेली आहे. तर मग ते तर नंतर हे सीड संपल्यानंतर परत ते फ्लेक्सीड आहे ते मी तर यूज करणारच आहे, पण चटणी ही खूप छान होते, तर तुम्ही सुद्धा करा. आणि कढीपत्ता पण भरपूर टाकलेला आहे, स्वच्छ धुवून मग त्याला पण हलकंसं गरम केलं क्रिस्पी होईपर्यंत मग हे बनवून ठेवलं डब्यामध्ये, काल खाल्ली आणि याच्यामध्ये मी भरून ठेवली म्हणजे कसं व्यवस्थित राहील. आणि मी बनवणार आहे आता गवार हिरव्या मिरचीमध्ये एकदम वाटून वगैरे, शेंगदाणे वाटून वगैरे ती भाजी बनवणार आहे थोडी पातळ. कुकरमध्येच मी भात लावला आणि चपात्या. आणि हे जे टोमॅटोज आहे ना हे ग्रीन कलरचे, तर याचा मी हिरव्या टोमॅटोचा ठेचा बनवणार आहे आणि ठेचा मस्त लागतो याचा. पण अगोदर ठेचा मी नंतर बनवणार, अगोदर स्वयंपाक करून घेते. मनोजला आता इथे चहा ठेवला मी. लसूण आणि हिरवी मिरची ना त्याच्यामध्ये ठेचून घेते मी. आणि हे बघा, हे ज्या मिरच्या आहेत ना तर आपण लोणच्यासाठी काढून ठेवल्या होत्या आणि या मिरच्या तुम्हाला सांगितलं खूप खूप जास्त तिखट आहे, तर म्हणून मग कॅन्सल केलं होतं, हे मी तुम्हाला सांगितलं. पण आता हे आपल्या डेली ज्या भाज्या वगैरे आपण बनवतो तर त्याच्यासाठी मी यूज करणार. नॉर्मल आपण जसा ठेचा बनवतो हिरव्या मिरचीचा, लसणाचा, तसाच बनवायचा आहे.
फक्त एवढंच आहे का त्यामध्ये ना आपल्याला हे जे हिरवे टोमॅटोज आहे ना ते ॲड करायचे, तर ते नंतर ॲड करायचे आहे. आता हे स्वच्छ धुवून घेतले, बरं झालं आता हे लवकर काढून घेतले मी. जर अजून 2-3 दिवस ठेवले असते ना मी तर उंदराने हे पण खाऊन घेतले असते, कारण की 10-12 टोमॅटो एवढे मोठे मोठे आलेले आणि ते सगळे खाऊन घेतले. म्हणून म्हटलं काय जरी झालं आज पटकन तोडून घेते. आणि काय होतं सकाळी लक्षात येतं जर आता तोडायचे, पण कामाच्या याच्यामध्ये ना विसरून जाते आणि एवढी अशी कामामध्ये ना बिझी होऊन जाते ना, आता बाहेरचं काय आणायचंच आहे किंवा बाकीच्या गोष्टी करायला जायच्या आहे, परत घरातलं आवरणं, परिबेलाला सुट्ट्या आहे तर त्यांची ॲक्टिव्हिटीज, परत घरातला स्वयंपाक, व्हिडिओ, खूप सारे असे एकत्र गोष्टी येतात ना, मग कधी कधी विसरायला होतं. हे बघा कट केलेला आहे टोमॅटो मी, एकदम असं मस्त असे नरम नाही आहे, असे कडक आहे एकदम, आणि असेच पाहिजे ॲक्च्युली. आणि असे छोटे छोटे पीसेस मी आता करून घेणार. तोपर्यंत इथे तव्यावर मी हिरवी मिरची आणि लसूण टाकलेला आहे. ते तेल टाकलेलं नाही आहे, फक्त नॉर्मल आता भाजून घेते मी. लसूण मिरची आता भाजून घेतलेले आहे आणि यामध्ये आता टोमॅटो टाकायचे आपल्याला. हे पण नरम झाले पाहिजे टोमॅटो. त्यानंतर आपण नॉर्मल ठेच्याचा ते जसं करतो ना तसंच करायचं. कोथिंबीर पण यामध्ये टाकून देते मी, कारण की करताना छान टेस्ट येईल. मिक्स करून घेते. यामध्ये तुम्हाला सांगितलं लसूण हिरवी मिरची भाजून घेतली, त्यानंतर टोमॅटो कट करून टाकले, कोथिंबीर पण सोबतच टाकली आणि आता हलकंसं हे भाजून घेतलं आणि त्यानंतर आता मीठ टाकलेलं आहे. टोमॅटो आहे ना असे नरम झाले ना तर आपल्याला व्यवस्थित त्याला असं मिक्स करता येईल. टोमॅटो सगळं नरम झाल्यानंतर याने आपण मॅश करतो ना तसं करून घ्यायचं आहे. जर ठेचाला करतो अगदी तसं, थोडंसं असं खूप असं पातळ नाही करायचं आहे, असं आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे. पण यामध्ये आपण शेंगदाणे ॲड केलेले नाही आहे. नॉर्मल पण शेंगदाणे तुम्ही त्यामध्येच अख्खे भाजून ते करू शकता, पण कधी कधी ते डिफिकल्ट होतं. तर मी काय केलेलं आहे, इथे दाण्याचा कूट आहे आत्ता ॲड करते. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला करायचा असेल तर करू शकता, अदरवाईज नाही केलं तरी चालेल. पण दाण्याचा कूट टाकल्यामुळे कसं छान टेस्ट येते. हे असं मिक्स करून घे आणि यामध्ये आपण थोडंसं परत मीठ टाकणार आहोत. थोडंसंच टाकलं होतं अगोदर मी. झणझणीत असा हा ठेचा होतो हिरव्या टोमॅटोचा आणि खूप छान लागतो. आणि असं तव्यावर भाजतो ना आपण टोमॅटोज, तसं स्मोकी फ्लेवर येतो त्याला. तयार आहे आपला हा ठेचा, नक्की ट्राय करून बघा. भाकरीसोबत तर एकदम भारी.
आता हे काढून घेऊ. आणि तुम्हाला जर तडका द्यायचा असेल जिरे मोहरीचा, कढीपत्त्याचा, तिळाचा, तर तुम्ही देऊ शकता, पण मला असंच आवडतं. 3 टोमॅटोचा भरपूर झाला, परी पण आवडीने खाईल. चला आता फक्त चपात्या राहिलेल्या आहेत करायच्या, त्या करून घेते. जेवण झालं आणि किचनचं लगेचच मी आवरून घेतलं. आणि टोमॅटोचा ठेचा, हिरव्या टोमॅटोचा ठेचा इतका भारी झाला होता. काय गं मम्मी, कसं झालं?
खूप भारी झाला ठेचा.
खूप म्हणजे खूप भारी, इतका भारी लागत होता अक्षरशः. बेलाने पण खाल्ला. बेला, तुला कसा वाटला ठेचा?
छान.
छान होता,
खूप छान झाला होता.
छान.
खरंच ना?
हम्म.
तर आम्ही मस्त.
खूप छान लागतो.
आणि गवारची जी भाजी मी बनवते ना, तर ती पण खूप अप्रतिम झाली होती. त्याच्यासोबत मग टोमॅटोचा ठेचा, भात, चपात्या, लोणचं, मस्त सर्वांनी पोटभर जेवण केलं. आणि तुम्हाला माहिती लगेचच आवरून घेते, सगळं आवरून झालं. आणि आता मी बसले. आम्ही कोरियन सिरीज बघत होतो ॲक्च्युली, तर 2-2.5 वर्षापूर्वी आम्ही बघितलेली आहे ती क्रॅश लँडिंग ऑन you. आणि म्हणजे मला असं वाटतं जेवढ्या पण आम्ही कोरियन ड्रामाज बघतो त्याच्यामधली वन ऑफ the best आहे ही सिरीज किंवा हा drama crash landing on you. अजूनपर्यंत कोणी बघितलं नसेल तर नक्की बघा, मला खूप खूप आवडते. आणि आता पण आम्ही हां, आणि आम्ही बघतो ना, तर आता असं बोर होत नाही परत तो ड्रामा बघायला, कारण की खूप छान आहे तो.
नेटफ्लिक्स वरती आहे.
आणि मम्मी फर्स्ट टाइम बघते, तर मम्मीला ते आवडायला लागलं, तर मग मम्मीसोबत आम्ही सुद्धा बघतो. तर मम्मीसुद्धा तो ड्रामा म्हणजे आपलं हां, तर ते मूवी नाही मम्मी, ते ड्रामा आहे असं सिरियलसारखं आहे ते, एपिसोड्स असतात त्याचे, 16 एपिसोड्स आहे वाटतं.
मस्त मूवी आहे ती. कोरियन कोरियन मूवी. ड्रामा आहे का तो? हा का? हा हा.
तर आमचे 4 बघून झालेले आहे. तर मम्मीसोबत आम्ही सुद्धा बघतो, तर मम्मीला पण ते आवडायला लागले. म्हणजे कसं असतं नॉर्थ कोरियाचं, साऊथ कोरियाचं, तिला तेच म्हटलं आम्ही साऊथ कोरिया नॉर्थ कोरियाला आम्ही गेलो होतो ना, तर साऊथ कोरियाचं कसं, साऊथ कोरियाला थोडंसं फ्रीडम आहे मम्मी, पण नॉर्थ कोरियाला एवढं फ्रीडम नाही आहे नाही का, थोडंसं बाकीच्या काही सोशल लाईफ नाही आहे तिथं.
हम्म.
जसं कसं कोरियाला आपण यूट्यूब, इंस्टाग्राम सगळं असतं, तसं तिथे नाही आहे. तर त्यामुळे हा फरक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तिथे लोकशाही नाही आहे, त्यामुळे तर मग ते बघायला भारी वाटतं.
अच्छा.
आणि आम्ही तुम्हाला माहिती आहे बॉर्डरला सुद्धा गेलो होतो नॉर्थ कोरियाच्या, आणि तुमच्यासोबत त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शेअर केल्या होत्या मी.
आणि आपण साऊथ कोरियाला पण होतो.
मग तेच सांगते मी. आणि अजूनपर्यंत तुम्ही साऊथ कोरियाचे जे ब्लॉग्स आहे बघितले नसेल तर नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडणार. आणि इवन नॉर्थ कोरियाच्या इकडचा जो एरिया आहे ते सुद्धा मी शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत, का कसं आहे, काय आहे, रूल्स कसे आहे, हे डिटेलमध्ये मी सांगितलं होतं. तर तुम्ही अजूनपर्यंत काही लोकांनी मिस केले असेल तर नक्की बघा, तुम्हाला आवडणार. प्रचंड साऊथ कोरिया खरंच खूप छान आहे. तुम्हाला माहिती तिथले स्किन केअरच खूप भारी आहे साऊथ कोरियाचे, त्याच्यासाठी तर अजून जास्त फेमस आहे.
आणि जपानला हॅलो किटी आहे.
तर चला आता काय करतो आम्ही, बसतो, परत तो ड्रामा लावते मी, कारण की मी किचनमध्ये गेले होते कामावर आलं, तर त्यामुळे तो स्टॉप केला होता. परत लावते, परत बघते आणि संध्याकाळी परत थोड्याफार वस्तू घ्यायच्या आहे, तर मग त्याच्यासाठी पण बघू पॉसिबल झालं तर बाहेर जाऊ, आम्ही सर्वच जाऊ बाहेर, नाही तर नॉर्मली मी एकटी जाते किंवा मम्मी असते. मनोजचं ऑफिसचं काम चालू असतं, त्यामुळे पण मनोजने आज विचार केला ऑफिसचं काम संपल्यानंतर आपण सर्वजण जाऊ. तर म्हटलं ठीक आहे बाहेर जाऊ.
कुठे? कुठे?
जाऊ आता मला नाही माहिती, जाऊ.
पार्कला.
5:45 झालेले आहेत. मनोजचं जस्ट ऑफिसचं काम संपलं आणि आम्ही निघालो आहोत बाहेर जाण्यासाठी आणि गाडी समोर आम्ही पार्क केलेली आहे. चल मी घेतली पिशवी, चल रस्ता क्रॉस करायला लागला. चल मम्मी,
मी हे बघ.
आम्ही ओपन करते का? चल ओपन झालं,
Oh my God!
चल बसा. आम्ही चाललो आहोत आता मॉलमध्ये सहजच, आणखी आता मम्मी आणि मी तर आम्ही गेलो होतो काही सामान वगैरे आणण्यासाठी, तेव्हा पण असं वाटलं होतं का घरात राहून काय करायचं, चल काही सामान आणायचं आहे तर आपण जाऊया. आणि आज पण असं वाटलं चला जाऊया सर्वांनी, नाही तर नॉर्मली मनोज ऑफिसच्या कामामध्ये असायचे आणि आम्ही तिघं जायचो. आज मनोज म्हटले चला माझं ऑफिसचं काम संपल्यानंतर आपण जाऊ, तर आमचं ठरलं, मग आता आम्ही निघालो. आणि आज मस्त कडक ऊन आहे, 5:45 झालेले आहेत, बरोबर 5:45. आम्ही गेलो फिरलो आणि ते काय दाखवलं नाही तुम्हाला, आणि थोड्या वस्तू घेऊन आलो असंच. आणि हे ज्युसर पण घेऊन आले मी, एकदम स्मॉल साईजचं आहे, पटकन ज्यूस वगैरे बनवायचं असेल तर परिबेलासाठी ते घेऊन आलेले आहे मी, किंवा आपल्यासाठी सुद्धा. नॉर्मल काय होतं, जर ज्युसर आहे, मोठा मिक्सर आहे तर त्याचा ज्युसर आहे, पण मग ते मिक्सर काढायचं, मग तेवढं मोठं भांडं करायचं, आणि त्याच्यापेक्षा ना हे मला बरं वाटलं आणि युजफुल आहे. तर आणि छोटंसं आहे, खूप काय जास्त जागा सुद्धा लागणार नाही. तर हे याचं वरची कॅप आहे, हे बघा, आणि हे चार्जिंग करून ठेवून द्यायची.
हा कलर घेतला ॲक्च्युली मी. आणि ह्याचं वरचं जे आहे ना ते काचीचं आहे, प्लास्टिक नाही आहे. आणि मला चांगलं वाटलंय बघा, एकदम छोट्या साईजचं, म्हणजे 2 लोकांसाठी आरामशीर आहे ना ज्यूस होऊ शकतो. आणि त्याच्यावर म्हणजे आणि यानेच तुम्ही ना तुम्हाला जर यामध्येच प्यायचं असेल तर पिऊ सुद्धा शकता. त्याच्या वरची कॅप, त्याची वरची कॅप सुद्धा आहे, हे बघा असं. किंवा काही कॅरी करायचं असेल तर ते पण आहे. मला युजफुल वाटला तर म्हणून मग मी हे घेतलं. वेगवेगळे कलर होते, ब्लॅक वगैरे, तर म्हटलं हा थोडासा वेगळा कलर. आणि हे बघा चार्जिंग करण्यासाठी हे आहे, त्याची ती वायर खूप जास्त नाही आहे. आणि पुढचं जे आहे अडॅप्टर ते तर असतंच, आपल्याकडे चार्जर तर असतं त्याचंच आहे ते. पण चांगलं वाटलं, छोटंसं एकदम क्यूट, जास्त काही जागा पण लागणार नाही. चला आता हे काय करते मी चार्जिंगला लावते. चार्जिंग करण्याचं इथे आहे खाली, इथे चार्जिंग करण्याचं आहे आणि इथे बटन आहे असे. मी काय केलेलं आहे इथे मूग मटकी आणि हे जे चणे आहे हे भिजवलेले आहे. आणि हे झाल्यानंतर स्प्राउट मेकरमध्ये मी मूग मटकी ठेवणार आणि उद्या सकाळपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत खूप छान मोड येतील. आणि हे भिजून ठेवते. अचानक तुम्हाला माहिती आहे प्रत्येक वेळेस ना आपण भाज्या आणतो पण ते संपतात आणि प्रत्येक वेळेस भाज्या अवेलेबलच असतात असं नाही, किंवा एखादी भाजी काय आवडत नाही घरच्यांना, काही नको ती नको. मग अशा वेळेस हे मोड काढलेले कडधान्य असलं का त्याच्यामध्ये आपल्याला कशी पातळ भाजी पण करता येते, सुकी भाजी पण करता येते. हिरवे मूग आहे त्याचे आपल्याला डोसे पण करता येतात, चणे आहे तर चणा चटपटी किंवा त्याची एक वेगळी भाजी किंवा काही चणा पुलाव, असे खूप सारे ऑप्शन्स असतात. म्हणून मी नेहमी काय करते हे भिजवून ठेवते, म्हणून मग मला कन्फ्यूज होत नाही किंवा काय बनवायचं काय बनवायचं. आता हे 4-5 तासापासून मी भिजवलेले आहे एकदम कडक गरम पाण्यामध्ये. आणि आता 2 तासानंतर मी काय करणार, स्प्राउट मेकरमध्ये आता हे ठेवून देणार पाणी वगैरे करून. आणि आता काय बनवायचं काय बनवायचं, दोन्ही वेळेस ना चपात्या प्रत्येक वेळेस ना खाव्याशा वाटत नाही, तर मग दुपारी चपाती आणि असं पूर्ण पोटभर जेवण असलं की मग संध्याकाळी असं वाटतं राईसमध्येच काहीतरी बनवू किंवा डोस्यामध्येच काहीतरी बनवू. तर आज मी ना ही बनवते, दाल खिचडी बनवते, तुपाचा तडका वगैरे खूप खूप टेम्पटिंग होते, स्मोकी फ्लेवर देऊन, आणि भरपूर तूप त्याच्यामध्ये जातं ॲक्च्युली. जी मी मसाला खिचडी बनवते ती, म्हणजे दाल खिचडी बनवते ती. तर चला मी आता कुकरमध्ये तर तुरीची डाळ, थोडीशी मुगाची डाळ आणि तांदूळ शिजायला ठेवलेले आहे आणि आपल्याला एकदम लिक्विड फॉर्ममध्ये ते शिजून घ्यायचे आहे. तर मग पटकन ते करते मी. आणि ते मिक्सर आणलेला आहे, तुम्हाला दाखव, ज्युसर आणलेला आहे सॉरी, तर त्याला पण चार्जिंगला लावून दिलेला आहे मी. चला साईड बाय साईड एक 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 कामं करते मी. मस्त अशी दाल खिचडी तयार आहे, तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग दिसते. मस्त तुपाचा तडका आणि अगोदर पण जेव्हा मी फोडणी देत होते ना कांदे, टोमॅटो, लसूण, आल्याची पेस्ट, सगळे मसाले, तेव्हा पण तूप टाकलं होतं. आता पण हा भरपूर तुपाचा तडका, लसूण, जिरे, अख्खी लाल मिरची आणि अशी दाल खिचडी खूप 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 भारी होते.
आणि आज जेवायला खूप उशीर झाला, 9 वाजलेले आहे अक्षरशः. तुम्हाला दाखवते मी, हे बघा, जाऊन दाखवते मी. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.